किर्गीस्तान, कझाकिस्तान, ताझिकीस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संयुक्तपणे भेट घेऊन भारत मध्य आशिया संवाद परिषदेबाबत माहिती दिली. मध्य आशियातील देशांबरोबर भारताचे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक संबंध राहिले आहेत. परस्पर प्रगती आणि समृद्धीसाठी व्यापार, संपर्क यंत्रणा, ऊर्जा, फिनटेक, अन्न सुरक्षा आणि आरोग्य या क्षेत्रात सहकार्य आणखी दृढ करण्यासाठी एकत्र काम करण्याकरता उत्सुक आहोत. दहशतवादाविरुद्धच्या सामूहिक लढाईत आम्ही भक्कमपणे एकजूट आहोत, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. दरम्यान भारत आणि मध्य आशियाई देशांदरम्यान डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून वित्तीय संपर्क आणि व्यवहार वाढवण्यावर चौथ्या भारत मध्य आशिया संवाद परिषदेत काल भर देण्यात आला. या देशांमधले आंतरबँकिंग संबंध आणि व्यापार त्या त्या देशातल्या राष्ट्रीय चलनातून व्हावेत असं मतही या परिषदेत उचलून धरण्यात आलं, ज्यामुळे या देशांमधली गुंतवणूक, पर्यटन आणि जनसंपर्क अधिकाधिक मजबूत होऊ शकेल. आर्थिक व्यवहार चांगले करण्यासाठी एक संयुक्त कार्यगट स्थापन करण्यावरही सहमती व्यक्त करण्यात आली. नवी दिल्लीत काल परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद झाली. या परिषदेला कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताझिकीस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सहभाग घेतला.